नागपूरच्या अंबाझरी पोलीस ठाण्याची नागरिकांप्रती वाढती बेजबाबदार आणि अन्यायकारक वागणूक पुन्हा एकदा उघड झाली आहे. एका दलित व्यापाऱ्याचा स्टॉल बिन नोटीस उद्ध्वस्त करणं असो की मद्यधुंद पोलीस अधिकाऱ्याने लग्न समारंभात मारहाण करणं, या सर्व घटना पोलीस प्रशासनाच्या दादागिरीचा आणि बेजबाबदारीचा स्पष्ट पुरावा आहे. प्रभाग क्रमांक 13, जिथे भाजपचे स्थानिक कार्यकर्ते योगेश पाचपोर आणि वार्ड अध्यक्ष विजय चौरे उपस्थित असताना एका दलित व्यापाऱ्याच्या स्टॉलवर अंबाझरी पोलिसांनी कोणतीही नोटीस न देता कारवाई केली. दिवसा उष्णतेमुळे बंद असलेल्या स्टॉलच्या बाहेर ठेवलेलं थोडंसं सामान पोलिसांनी उचललं आणि व्यापाऱ्याच्या उदरनिर्वाहावर घाला घातला. ही व्यक्ती शासकीय योजनेअंतर्गत स्टॉल चालवते आणि तिच्याकडे सर्व वैध कागदपत्र आहे, NOC सह.
देखो ना बेटा, क्या मग रखला साहब नहीं, कोई नहीं ले रहा सर, आपको लगता है आप फेंको, आप फेंक सकते हैं, आप नहीं, तुमको सरकार सरकार हम नहीं सरकार, आप लगाओ हाथ, कोई टेंशन नहीं।
रस्त्यावरचा हात घ्या तुमच्या बरोबर लाईन मध्ये फेकत नाही आम्ही. तुमचं काम आहे, तुम्ही मालक आहे ना दुकानाचे.
सर, तो मालक आहे माझा, तुम्हाला सरकवायला तुम्ही सरकू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही काय केलं ते आम्हाला माहिती आहे. बिलकुल बिलकुल करा साहेब, काही प्रॉब्लेम नाही आहे. तो माझ्या भाजपचा अध्यक्ष आहे, तुम्ही त्याला असं करू शकत नाही, वरून दलित आहे, पण हे चुकीचं आहे तुमचं. तुम्ही प्रेमाने सांगा ना त्याला.
मी काहीच नाही केलं, मी
हो, निर्माण होईलच ना. तुम्ही त्याला म्हणजे काही करा, ज्यांना कारवाई करायची त्यांना 100% कारवाई करा साहेब, गरिबांना नको करा.
मुलगा होता ना,
आम्ही पाहू ना, दिसेलच आम्हाला, रोजच दिसेल. अजून काय त्याच्यामध्ये आम्हाला रोजच दिसेल, काही त्याच्यात थोडी नाही.
आमचं काय रेकॉर्ड आहे का पोलिसांचा की आम्ही कधी
हे काय गुन्हेगार थोडी नाही आहे.
पण रेकॉर्ड असेल तरच काय कारवाई करावी असं काय आहे का?
नाही, करायला पाहिजे कारवाई, नाही म्हणतोय आम्ही
नाही ना साहेब, पण तुम्ही प्रेमानं सांगू शकत होतात मला.
अरे सांगितलं ना आम्ही.
त्याच्यासोबतच आहोत, कारवाई करा म्हणून.
नाही सांगितलं साहेब मला.
साहेबांनी प्रेमाने सांगितलं आम्हाला आधी.
कोणी नाही सांगितलं, कोणी नाही सांगितलं, कोणी नाही सांगितलं, माहिती आहे आम्हाला.
तुम्ही रोज इथनं जाता, मला एका दिवस म्हटलं का की बाबू तू लावत नको जाऊ इथे.
तो सांगतोय ना मला, त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे मला.
मला रोज जाता, तुम्ही म्हणायला पाहिजे
त्यांचा खरं बाजू धरता का
तो माझा
होतं एखाद्या वेळेस.
तुम्ही?
भाजपचा अध्यक्ष आहे.
नाही, म्हणजे त्याचा खरं धरणार, आमचं खोटं धरणार का?
हो हो, आमच्या पदाधिकाऱ्यावर पूर्ण भरोसा आहे आम्हाला, काही त्याच्यात टेन्शन नाही, आम्ही चुकत नाही आम्हाला माहिती.
नाही, पोलीस बी चुकत नाही, अजिबात चुकत नाही.
तुम्ही त्याला सांगायला पाहिजे, नोटीस द्यायला पाहिजे, कारवाई केली का?
मी दुकानात माझा मोठा मुलगा होता, मी फक्त वॉशरूमला 2 मिनिटासाठी गेलो असता मोठा मुलगा असताना ते PI साहेब तिथे आले आणि एकदम दुकानाला लात मारून पूर्ण सामान माझं पूर्ण रॅक सहित पूर्ण पाडून दिले, टेबलही पाडले, पूर्ण जुते सगळे पाडलेले होते तिथे. मग एकदम मला फोन आला, तिथे गोपाल बावनकुळे आणि माजी नगरसेवक प्रमोद करोती हे सुद्धा बसलेले होते तिथे. त्यांनी समजायची कोशिश केली पण साहेबांनी समजलं नाही. अरे मला सांगायला पाहिजे होतं, इंटिमेशन द्यायला पाहिजे होतं एक आधी की हे सरको लावू नको तिथे, असं तसं म्हणायला पाहिजे. काहीच नाही म्हटलं नाही, येऊन एकदम लात मारून सामान फेकलं. हे कुठपर्यंत हे आहे, बरोबर आहे यांचं PI साहेबांचं. मगने सरांना योगेशनी सगळं समजून सांगितलं की हे असं प्रकार इथे घडायला नको.
त्यांनी आश्वासन दिलं.
आणि त्यांनी आश्वासन दिलं की यानंतर असं होणार नाही.
याच भागातील हिलटॉप परिसरात हिट्टेवार कुटुंबाच्या लग्नात एपीआय पठाण यांनी, जे मद्यधुंद अवस्थेत असल्याचं सांगितलं जात आहे, एका नागरिकाला बेवजह मारहाण केली. घटनेवेळी कोणतीही पूर्वसूचना ना संवाद, थेट दादागिरी. तिसरी घटना तुरकर कुटुंबाच्या बाबतीत घडली, जी या पोलिसी मानसिकतेचं आणखी एक उदाहरण आहे.
मेरा नाम योगेश पाचपोरे, प्रभाग 13 संयोजक हूँ भारतीय जनता पार्टी का. ये हमारे वार्ड के अध्यक्ष भारतीय जनता पार्टी विजय चौरे जी, ये गटे स्टॉल का एक स्टॉल लगाते छोटा सा, जिनके ऊपर उनका उदर निर्वाह होता और दलित समाज से बिलोंग करते. यहाँ के अंबाझरी के पीआई जो राउत साहब, उन्होंने बगैर कोई वार्निंग देते हुए, बगैर कोई नोटिस देते हुए, बगैर एयर पे कुछ बोलते हुए और बगैर कुछ बोले हुए सामान इनका थोड़ा सा बाहर रखा हुआ है, क्योंकि ये शाम को खोलते दुकान, धूप के कारण बैठने में तकलीफ जाती है, 4 बाय 4 के ठेले में बैठते हैं तो थोड़ा सा सामान बाहर होता है. गवर्नमेंट का दिया हुआ है, सारी चीजें गवर्नमेंट की है, तो भी एनओसी है, सब कुछ है, तो भी उनका सामान फेंक दिया गया बगैर कुछ बोले. और दूसरा वाक्य, उसी समय एक 10 मिनट के बाद ये गए ऊपर में हिल टॉप पे, हट्टेवार फैमिली में शादी है, इन्होंने वहां पे मंडप वाले जो है हमारे भाई, उनको जबरदस्ती मारहाण की. एपीआई पठान जो थे, डीपी इंचार्ज है, जो कि हमें लगता है दारू पीकर थे, और उन्होंने इनको बहुत मारा बगैर कुछ बात करते हुए, बगैर कोई नोटिस देते हुए. और तीसरा प्रकार ये जो है तुरकर फैमिली यहाँ खड़ी है, जिनका ऐसे बहुत सारे प्रकार जो है अंबाझरी थाने में हो रहे, देखते हुए कि आप देख रहे हो कि आए दिन मर्डर भी हो रहे हैं, सारे बेकार धंधे अंबाझरी थाने के अंतर्गत होते हैं. यहाँ के हमारा आरोप ऐसा है कि यहाँ के थाने का सिर्फ वसूली की तरफ ध्यान है और गरीब जनता को, मैंने जब यहाँ बात किया प्रशासन से, उन्होंने बोला कि हम सिर्फ ये देख रहे हैं कि उधर झगड़े हो रहे हैं, मर्डर हो रहे हैं, इसलिए हम इनको जब तक मारेंगे नहीं तब तक ये सुधरेंगे नहीं, ऐसा उनका कहना है. तो ये गलत रवैया है अंबाझरी थाने का हमारी नॉर्मल पब्लिक के बारे में.
अंबाझरी पोलिसांच्या हद्दीत हत्या, अवैध धंदे आणि वसुलीचं साम्राज्य खुलेआम सुरू असल्याच्या स्थानिक नागरिकांचा आरोप आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की पोलिसांचं मुख्य लक्ष सुरक्षा नव्हे तर वसुलीवर आहे. प्रशासनाकडे तक्रार केली असता उत्तर मिळालं, जोपर्यंत मारत नाही तोपर्यंत सुधारणार नाहीत. ही उत्तरं लोकशाहीला काळीमा फासणारी आहेत. ही मनमानी, जाती अन्याय आणि दडपशाही त्वरित थांबवली पाहिजे, अन्यथा नागरिकांचा रोष उफाळून येईल. शासनाच्या यंत्रणांचा उद्देश नागरिकांच्या सुरक्षेसाठी असतो, त्यांचा छळ करण्यासाठी नव्हे. अंबाझरी पोलीस ठाण्यातील या घटनांनी लोकशाही व्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण केलंय.